बर्बरिक हा महाभारतातील एक महान योद्धा होता. तो घटोत्कच आणि अहिलावती नागकन्या माता यांचा मोठा मुलगा होता. त्याचे इतर भाऊ अंजनापर्व आणि मेघवर्ण यांचाही महाभारतात उल्लेख आहे. बर्बरिकला त्याच्या आईने नेहमी पराभूत पक्षाच्या बाजूने लढायला शिकवले होते आणि तो याच तत्वावर लढत राहिला. बर्बरिकने अशा काही शक्ती प्राप्त केल्या होत्या ज्यांच्या मदतीने तो महाभारत युद्धात सहभागी झालेल्या सर्व योद्ध्यांना क्षणार्धात मारू शकत होता. जेव्हा तो युद्धात मदत करण्यासाठी आला तेव्हा त्याच्या सामर्थ्याची जाणीव झाल्यानंतर श्रीकृष्णाने त्याच्या कूटनीतीद्वारे त्याला रणचंडीला अर्पण केले. महाभारताच्या शेवटपर्यंत युद्ध पाहण्याची त्याची इच्छा भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने पूर्ण झाली आणि त्याचे कापलेले डोके शेवटपर्यंत युद्ध पाहत राहिले आणि धैर्याने गर्जना करत राहिले. काही कथांनुसार बर्बरिक हा एक यक्ष होता जो मानव म्हणून पुनर्जन्मला होता. बर्बरिक हा गदाधारी भीमसेनाचा नातू आणि घटोत्कचचा मुलगा होता. बार्बरिकाची आख्यायिका. तो लहानपणापासूनच खूप शूर आणि महान योद्धा होता. आईच्या सल्ल्यानुसार त्याने भगवान श्रीकृष्णाकडून युद्धकला शिकली आणि त्यांच्या प्रशिक्षणाखाली तो एक अजिंक्य योद्धा बनला. मा आदिशक्तीची तपश्चर्या करून त्यांना अमर्याद शक्ती देखील प्राप्त झाल्या. त्यानंतर त्यांचे गुरु श्रीकृष्ण यांच्या आज्ञेने त्यांनी अनेक वर्षे कठोर तपश्चर्या करून महादेवाला प्रसन्न केले आणि भगवान शिवशंकरांकडून 3 अभेद्य बाण प्राप्त केले आणि 3 बांधरी हे प्रसिद्ध नाव प्राप्त केले. तसेच अग्निदेव त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्याने त्याला आपले दिव्य धनुष्य दिले. कौरव आणि पांडवांमध्ये महाभारताचे युद्ध अपरिहार्य बनले होते. म्हणून जेव्हा बर्बरिकला ही बातमी मिळाली तेव्हा त्याचीही युद्धात सामील होण्याची इच्छा जागी झाली. जेव्हा तो त्याच्या आईकडून आशीर्वाद घेण्यासाठी गेला तेव्हा त्याने तिला पराभूत पक्षाला पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले. तो त्याच्या निळ्या रंगाच्या घोड्यावर 3 बाण आणि एक धनुष्य घेऊन कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीकडे निघाला. ब्राह्मणाच्या वेशात असलेल्या सर्वव्यापी भगवान श्रीकृष्णाने बर्बरिकला त्याच्याशी ओळख करून घेण्यासाठी थांबवले आणि तो फक्त 3 बाणांसह युद्धात सामील होण्यासाठी आला आहे हे कळल्यावर तो त्याच्यावर हसला. हे ऐकून बर्बरिकने उत्तर दिले की शत्रुसैन्याचा पराभव करण्यासाठी फक्त एक बाण पुरेसा आहे आणि असे केल्यानंतर बाण परत भाताकडे येईल. जर तिन्ही बाण वापरले तर तिन्ही जगात अराजकता निर्माण होईल. यावर भगवान श्रीकृष्णाने त्याला आव्हान दिले की ज्या पिंपळाच्या झाडाखाली ते दोघे उभे होते त्याची सर्व पाने छेदून दाखवा. बार्बरिकने आव्हान स्वीकारले आणि त्याच्या भात्यातून एक बाण काढला आणि देवाचे स्मरण करत तो बाण झाडाच्या पानांवर मारला. बाणाने क्षणार्धात झाडाची सर्व पाने छेदली आणि श्रीकृष्णाच्या पायाभोवती फिरू लागला, कारण त्याने एक पान त्याच्या पायाखाली लपवले होते. बर्बरिक म्हणाला की तू तुझा पाय हलवा, अन्यथा तुझ्या पायाला दुखापत होईल. जेव्हा भगवान श्रीकृष्णाने बाल बर्बरिकला विचारले की तो कोणत्या बाजूने युद्धात सामील होईल, तेव्हा बर्बरिकने त्याच्या आईला दिलेले वचन पुन्हा सांगितले की ज्या बाजूचे सैन्य कमकुवत असेल आणि पराभवाकडे जात असेल त्या बाजूने तो युद्धात सहभागी होईल. श्रीकृष्णाला माहीत होते की युद्धात कौरवांचा पराभव निश्चित आहे आणि जर बर्बरिकने त्यांना पाठिंबा दिला तर निकाल त्यांच्या बाजूने लागेल. भगवान श्रीकृष्णाने ब्राह्मणाच्या वेशात त्या मुलाकडून दानाची इच्छा व्यक्त केली. यावर शूर बर्बरिकने त्याला वचन दिले की जर तो त्याची इच्छा पूर्ण करू शकला तर तो नक्कीच ती पूर्ण करेल. श्रीकृष्णाने त्याच्याकडे त्याचे डोके दान मागितले. बाळ बार्बरिका क्षणभर गोंधळला, पण तो त्याच्या शब्दावर ठाम राहिला. बाळ बर्बरिकने ब्राह्मणाला त्याची खरी ओळख सांगण्याची विनंती केली आणि श्रीकृष्णाबद्दल ऐकून त्या मुलाने त्याचे महाकाय रूप पाहण्याची इच्छा व्यक्त केली. श्रीकृष्णाने त्याला त्याचे महाकाय रूप दाखवले. त्याने बर्बरिकला समजावून सांगितले की युद्ध सुरू होण्यापूर्वी युद्धभूमीच्या पूजेसाठी शूर क्षत्रियाच्या डोक्याचे दान आवश्यक आहे. त्याने बर्बरिकला युद्धातील सर्वात शूर क्षत्रियाची पदवी दिली, म्हणून त्याचे डोके दान म्हणून मागितले. बर्बरिकने त्याला प्रार्थना केली की तो शेवटपर्यंत युद्ध पाहू इच्छितो. श्रीकृष्णाने त्याची विनंती मान्य केली. बार्बरिकने रात्रभर आपल्या प्रिय भगवान शिवाची प्रार्थना केली आणि फाल्गुन महिन्याच्या द्वादशीला स्नान आणि प्रार्थना केल्यानंतर त्याने आपले डोके दान केले. त्याचे डोके युद्धभूमीजवळील एका टेकडीवर ठेवण्यात आले होते, जिथून बर्बरिका संपूर्ण युद्धाचा आढावा घेऊ शकत होता. युद्धाच्या शेवटी पांडवांनी आपापसात वाद घालण्यास सुरुवात केली की युद्धातील विजयाचे श्रेय कोणाला द्यायचे. यावर भगवान श्रीकृष्णाने त्यांना असे सुचवले की बर्बरिकचे डोके संपूर्ण युद्धाचे साक्षीदार आहे, म्हणून त्याच्यापेक्षा चांगला न्यायाधीश कोण असू शकतो? यावर सर्वांचे एकमत झाले. बार्बरिकच्या डोक्याने उत्तर दिले की युद्धात विजय मिळवण्यात सर्वात मोठे काम श्रीकृष्णाने केले होते. त्याचे शिक्षण, त्याची उपस्थिती, त्याची युद्धनीती निर्णायक होती. त्याला फक्त त्याचे सुदर्शन चक्र युद्धभूमीवर फिरताना आणि शत्रू सैन्याचा पाडाव करताना दिसत होते. हे ऐकून श्रीकृष्णाने बर्बरिकला आशीर्वाद दिला आणि म्हटले की तू माझ्या श्याम नावाने पूजला जाशील. खातू नावाच्या गावात प्रकट झाल्यामुळे तू खातू श्याम या नावाने प्रसिद्ध होशील. माझ्या सर्व 16 कला तुझ्या डोक्यात स्थापित होतील आणि माझी प्रतिकृती म्हणून तुझी पूजा केली जाईल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून अशाच रोचक आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील.